अहमदनगर शहरातील महानगरपालिकेच्या वतीने Topkhana police station, professor colony चौक तसेच कुष्ठधाम ते भिस्तबाग चौकापर्यंत महापालिकेच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. नगर शहरातील विविध भागात महापालिकेच्या माध्यमातून दैनंदिन कामाबरोबरच स्वच्छता मोहीम राबवली जाते. Topkhana police station, professor colony चौक, कुष्ठधाम रोड ते भिस्तबाग चौकपर्यंत कचरा, माती, गवत, दगड उचलून साफसफाई करण्यात आली. केंद्र व राज्य सरकारच्या वतीनं भारत स्वच्छ अभियान आणि माझी वसुंधरा अभियान महापालिकेच्या वतीनं यशस्वीपणे राबवलं जात आहे. याच माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृतीही केली जाते. तरी नगरकरांनी देखील मनपाच्या स्वच्छता अभियानात सहभागी होऊन आपला परिसर स्वच्छ सुंदर ठेवावा, त्यातून नागरिकांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होईल. स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून स्वच्छतेची लोकचळवळ उभी राहील असं प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने Topkhana police station, professor colony चौक, कुष्ठधाम रोड ते भिस्तबाग चौकापर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात आलं असून यावेळी मनपा आयुक्त यशवंत डांगे, शहर अभियंता मनोज पारखे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, विद्युत विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, स्वच्छता निरीक्षक बिडकर, परिसर स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मनपाच्या वतीनं शहरात स्वच्छता अभियान राबविण्यात येत असून आयुक्त यशवंत डांगे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे हे स्वतः सफाई कर्मचाऱ्यांबरोबर स्वच्छता करत होते. हे पाहून नागरिकांनी आश्चर्य व्यक्त करत आयुक्त डांगे यांचा सत्कार केला. तर यावेळी रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आली. आयुक्त डांगे यांनी स्वतः हातात झाडू, खोरे, घमिले घेऊन स्वच्छता करत असताना त्यांना पाहून कर्मचारी देखील चांगलेच कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.